नमस्कार मराठी मंडळी, शरद पवार गटातील नेत्याची प्रकृती चिंताजनक, शरद पवारांनी घेतली भेट. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू झाली आहे. आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे भरघोस मतांनी विजयी झाल्या पाहिजे असे मत पक्षातील ज्येष्ठ नेते यांनी शरद पवार यांच्याजवळ व्यक्त केले. परंतु या नेत्यावर काही दिवसांपासून पुणे येथील रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी शरद पवार हे स्वतः रुबी हॉल क्लिनिक येथे गेले होते. यावेळी शरद पवारांनी फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुभाषराव शिंदे यांच्या प्रकृतीची आस्थापूर्वक चौकशी केली. त्यावर शरद पवार सुद्धा भावूक झाले. लवकर बरे व्हा, तुम्हाला आपल्या उमेदवाराचा फलटण तालुक्यात प्रचार करायचा आहे असे यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.